श्री स्वामी समर्थ. कितीही वाईट परिस्थिती असू देत, डोक्यावर फक्त स्वामींचा हात पाहिजे. स्वामींचा हात आणि संकट संपतं. कितीही काळोख असू दे, स्वामींचा हात पडला की प्रकाश आपोआप येतो. तर स्वामी भक्तांनो, जीवनात कितीही वाईट परिस्थिती आली, कितीही संकटांचा डोंगर समोर उभा राहिला, तरी एक गोष्ट मात्र कधीही विसरू नका. डोक्यावर स्वामींचा हात असेल तर काहीही अशक्य नाही. श्री स्वामी समर्थांच्या कृपेचं सामर्थ्य एवढं प्रचंड आहे की ते तुमचं मनोधैर्य वाढवतं, भीती कमी करतं आणि अंतःकरणात शक्ती निर्माण करतं. जेव्हा आपण हतबल होतो, निराश होतो, तेव्हा स्वामींचं नाम घेतलं की आपल्या आत एक अदृश्य धैर्य जागतं. संकटं तशीच राहतात, पण त्यांना तोंड देण्याची ताकद बदलते. स्वामींची कृपा ही एखाद्या ढालीसारखी असते. जीवनाचे वार लागत असले तरी तुम्ही कोसळत नाही. फक्त एक विश्वास ठेवा, स्वामी आहेत, ते पाहत आहेत. आणि मग पहा, जिथं मार्ग नाही तिथंही मार्ग उघडतो. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा, त्यांच्या नामस्मरणाने मन शांत ठेवा आणि प्रत्येक परिस्थितीत स्वतःला आठवा, मी एकटा नाही, माझ्या डोक्यावर स्वामींचा हात आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.